जनमेजयराजे भोसले आणि शिवाजीराजे जाधव यांची पारधच्या ऐतिहासिक गढीला सदिच्छा भेट, गावात वाजत गाजत मिरवणूक. भोकरदन तालुक्यातील पारध येथे अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वामी सेवक जनमेजयराजे भोसले आणि मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराजे जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव यांनी पारध येथील शाहू महाराज यांच्या पुरातन गडीला सदिच्छा भेट दिली आहे. सोमवार दिनांक 26 रोजी जनमेजयराजे भोसले आणि शिवाजीराजे जाधव यांनी येथील शाहू महाराज यांच्या प्रसिद्ध गढीला सदिच्छा भेट देऊन गडीवर भगवा ध्वज फडकवला. यावेळी नारायण देशमुख, अदिती देशमुख या दाम्पत्याने दोन्ही राजेंचे स्वागत केले आहे. या वाड्याला देखभाल करण्याचा गौरव देशमुख यांचा सत्कार राजेंच्या हस्ते करण्यात आला असून यावेळी त्यांच्यासोबत हरिभक्त पारायण गंजीधर महाराज, शामराव मोरे, अभय खोबरे, भाऊ कापसे, लालाशेठ राठोड, संतोष भोसले, अशफाक काझी, स्वामीनाथ गुरव, संतोष माने, प्रभाकर सोनुने, राजेंद्र देशमुख हे देखील उपस्थित होते. तसेच येथील ऐतिहासिक गढीला भेट देण्याअगोदर त्यांची संपूर्ण गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील गल्लोगल्ली सडा रांगोळ्यांनी रस्ते सुशोभित करण्यात आले होते. या मिरवणुकीदरम्यान त्यांनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन केले. त्यानंतर जामा मस्जिद जवळ मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष अझहर पठाण यांच्यासह रफिक सौदागर, सलीम खान, निसार शेठ, आबेद शेख, जाफर शाह, सामी टेलर यांनी जनमेजयराजे भोसले व शिवाजीराजे जाधव यांचे शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन जंगी स्वागत केले. या मिरवणुकीदरम्यान त्यांनी जयस्तंभ चौकाला भेट दिली, तर महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुढे पारध ग्रामपंचायतला भेट दिली आहे. या प्रसंगी सरपंच सौ शारदाबाई काकफडे व शिवसेना उपजिल्हा प्रमुख मनीष भैया श्रीवास्तव यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी त्यांनी श्री स्वामी समर्थ केंद्राला देखील भेट दिल्या असून या मिरवणुकीचा समारोप महर्षी पराशर महाराज संस्थांच्या सभामंडपात करण्यात आलाय. यावेळी समाधान लोखंडे गुरुजी यांनी प्रास्ताविक केले, तर जनमेजयराजे भोसले व शिवाजीराजे जाधव यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षय लोखंडे यांनी तर विकास लोखंडे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माजी सभापती परमेश्वर लोखंडे, माजी सरपंच गणेश लोखंडे, शिवा लोखंडे, रामेश्वर लोखंडे, दिनेशचंद्र लोखंडे, प्राध्यापक संग्रामराजे देशमुख, सागर देशमुख, शरदचंद्र देशमुख, बेकिमचंद्र लोखंडे, पांडू लोखंडे, नारायण देशमुख, रमेश लोखंडे, जगदीश लोखंडे, श्याम देशमुख, प्रभाकर लोखंडे या सर्वांनी परिश्रम घेतले. News reporter Hari Borhade, Zee India 24 Taas, Jalna.
आज शनी जयंतीनिमित्त श्री क्षेत्र नागेश्वर संस्थानला भेट देण्याचं, तिथलं दर्शन घेण्याचं मला आदरणीय परमपूज्य हबप गंजीधर महाराज यांच्यामुळं लाभलं. शनींचा आशीर्वाद घेतला आणि मराठाच्या पुण्यनगरात तुझ्या नाथ महाराजांचाही आशीर्वाद घेण्यात जात आहे. याच्या अगोदर मी भद्रा मारुतीला आलो होतो, वज्रेश्वरला आलो होतो, आहे थोरामोठ आणि साहेबांच्या ह्याच्यामुळं मला
भारत.
पारध या मूळ गावी येता आलं, लोखंडे पाटील येता आलं. आता मी स्वामींचा सेवक आहे. संपत्तीचे वारस वेगळे, मी फक्त वैचारिक वारस आहे. आपण मला फार मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. असंच पारदवासियांचं माझ्यावर प्रेम आशीर्वाद कायम राहावं हीच श्री स्वामी चरणी विनंती करून मी आपलं रजा घेतो. आणि माझी एक नम्र विनंती, पारदवाले जेव्हा जेव्हा अक्कलकोटला येणार आहेत यांच्याशी संपर्क साधा गंजीधर महाराजांचा, ते आम्ही तुमची सेवा करण्यात आम्हाला फार आनंद होईल.
मी आहे.
आमच्या वंशजाचं गाव आहे म्हणून आम्हाला.